शिवजन्मोत्सवाची मीटिंग होती, त्यामध्ये उपाध्यक्ष निवड करण्यात आलेली आहे. त्यामध्ये उपाध्यक्ष म्हणून किरणभाऊ कोलते, मुकेशभाऊ गुंजाळ आहे, त्यानंतर राहुलभाऊ तायडे आहे, रवी भाऊ आहे, ढगे साहेब, नंतर त्यानंतर मुकेश गुंजाळ भाऊ आहे, नंतर किरण हर्षल भाऊ पाटील आहे, त्यानंतर नितीन भाऊ धांडे आहे. हे सर्व सन्माननीय मित्रमंडळी हे उपाध्यक्षपदी विराजमान झालेले आहे. इथं अध्यक्ष उपाध्यक्ष हा कोणताच भाग नाही, सर्व जे आहे ते अध्यक्ष उपाध्यक्ष आहे. राहुल भाई राहुल भाऊ बोरसे आहे आमच्यासोबत. हे याचं कारण आहे की आम्ही आधीही बोललो होतं की हे कोणतंही जातपात धर्म किंवा काहीच नाही, शिवजयंती आहे, यामुळे सर्वांना एकत्र येऊन आपल्याला काम करायचं आहे. यामुळे सर्वजण खांद्याला खांद्याला लावून काम करतील आणि येणाऱ्या शिवजयंतीला एक चांगला कार्यक्रम आपण भुसावळकरांसमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे अंतर्नाथ प्रतिष्ठानचे मित्रमंडळी आम्हाला सहभाग करत आहे. प्रत्येक अजून आम्ही प्रत्येकाला आव्हान करू की आम्हाला येऊन समोर सांगावं की काय और कसं चांगलं केलं पाहिजे, कारण की जाणकार लोक अजून पण घरातच आहेत, त्यांनी घराच्या बाहेर येऊन आम्हाला काहीतरी कळवायला पाहिजे की आम्ही कशा प्रकारे शिवजयंती आणि शिवाजींचं चारित्र्य आणि त्यांच्याबद्दल काय आम्ही मांडू शकतो लोकांसमोर, हे आपण येऊन तेव्हा सांगणार, तेव्हाच आम्ही मांडू शकणार. ह्याकरता अजून याच्या पुढे उद्या परत एका छोट्या खाणे मीटिंगमध्ये कार्यक्रमाचं नियोजन होणार आहे. त्या नियोजनाची पूर्ण रूपरेषा जनतेसमोर मांडण्यात येणार आहे आणि प्रत्येक जनतेच्या लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत आम्ही तिथं बोलवण्याचा प्रयत्न करत आहे, प्रत्येक वर्गाला बोलवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि येणाऱ्या मीटिंगमध्ये ठरवून कार्यक्रम सांगण्यात येईल. जय शिवराय.